आपण पाहत आहात सहारा समाचार. जटांगपूर कामतवाडा शेत शिवारातील नाला खोलीकरण प्रकरणातील अर्जदार अजय ढोले यांची प्रतिक्रिया. काही दिवसांपूर्वी एक बातमी आपण जटांगपूर येथील कामतवाडा शेतशिवारातील लागली होती. आज त्याच बातमीची दुसरी बाजू बघण्यासाठी सहारा समाचारची टीम प्रतिनिधी रुपेश फरगुंडे हे थेट शेतात जाऊन पोचले आणि दुसरी बाजू म्हणजेच ढोले यांची प्रतिक्रिया घेत त्यांनी पुन्हा एकदा दुसरी बाजू आपल्या पुढे मांडली आहे. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आपण पथरोडपासून दोन किलोमीटर अंतरावर जटांगपूर या जटांगपूरमधील कामतवाडा शेतशिवारामध्ये रमेश तायडे यांच्या शेतालगतच ढोले यांचं शेत आहे आणि त्यांच्या शेतातून मध्यभागातून नाला गेला आणि त्यानंतर तो नाला बुजवून पान जो पांदन रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये टाकून तो डायव्हर्ट करण्याचा जो आरोप केलेला होता तायडे यांनी, येथील नुकतीच आपण सहारा समाचारच्या माध्यमातून ती बातमी प्रकाशित केलेली होती. त्यानंतर जे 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 गैरअर्जदार होते ढोले ढोले यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आणि त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं ते जाणून घेण्यासाठी आपण या शेतशिवारामध्ये आलेलो आहोत. आपण बघतो नाला शेताच्या मध्यभागातून ह्या वाहून राहिला होता, पण मात्र त्यांच्या म्हणण्यानुसार नाला हा तो सरळ होता आणि त्यांना ह्या नाल्यामुळे खूप नुकसान होत होता. त्यासाठी आम्ही नाला बुजून एका साईडला कुठंतरी काढणार होतो. आज त्या संदर्भातच आपण त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण इथं ढोले यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अजय भाऊ, नेमकं आता त्या रोजी या बातमी घेतली आहे आणि त्यानंतर रमेश तायडे यांनी एक ते आरोप केलेला होता की बा ह्या शेताच्या मध्यभागातून नाला आहे आणि तुमचं म्हणणं तुम्ही नकाशासुद्धा आणलेला, काय काय सांगाल या संदर्भात आपण?
हा, मी अजय ढोले, राहणार पथरोड. काय माझं शेत जट मौजा जटानपूर, हा शेत सर्वे नंबर दहा, शेत सर्वे नंबर दोन, शेत सर्वे नंबर जटानपूर एक अशी माझी जमीन संपूर्ण इथंच आहे. पण जो माझ्या माझ्यावर आरोप केला हा सरासर खोटा आहे. काय हा जो आरोप आहे नकाशानुसार नकाशानुसार जो नाला आहे आणि रस्ता आहे, हा जो रस्ता आहे रस्ता नाल्याच्या डाव्या साईडला जाते,
डाव्या साईडला जाते
नाला रस्त्याच्या डाव्या साईडला जाते. त्या रमेश तायडेचा सर्वे नंबर आठ आहे.
हो.
काय त्याच्या कॉर्नरपासून त्याचं शेत संपलं, त्याचा रस्ता संपला. काय समोर रस्त्यासंग काही घेणं देणं नाही. दुसरा विषय राहिला नाला. नाला हा आम्ही आमच्या शेतात आजही हजर आहे तिथं. काय पाच ठिकाणून नाला फुटते, पाचपैकी एका ठिकाणाहून काढून राहिलो एका धुऱ्यानं. पाच ठिकाणी दाखवून द्या ते, एक दोन तीन चार पाच. काय त्या कॉर्नरपासून त्या कॉर्नरपासून पाच ठिकाणी नाला फुटून राहिला. मग आता समोर चला या या पैसा झाडापासून या पैसा झाडापासून ते बंद केला आम्ही तो.
इकडे कुठे या नाल्याचं
तिथून असा आहे, हे जे नाली खणली आहे तिथून असा ह्या इथपर्यंत येत जाय, ह्या इथून इकडे येत जाय, इकडे रे, ह्या इथून इकडे, इथून असा सरळ जाय.
म्हणजे संपूर्ण शेताचं नुकसान होत होता तुमच्या.
हे हे संपूर्ण दिसून हे हे दिसून राहिलं, हे दिसून राहिलं संपूर्ण. हा असा तो नाला होता. तर आता हा जो नाला आहे काय यांचं म्हणणं आहे की आमचा रस्ता आहे, तर यांचं शेत नाल्याच्या वरच्या साईडनं पडते, रस्ता नाल्याच्या डाव्या साईडनं पडते, म्हणजे एकच्या साईडनं, जटानपूर एकच्या साईडनं ह्या नाला आहे, रस्ता आहे आठच्या साईडनं दोनमधून नाला आहे.
अच्छा.
काय तर आता यायचा आठ आहे, ह्या इथं कॉर्नरपासून यायचं नाला संपला, रस्ता संपला, याले काही घेणं देणं नाही. पण जाणून बुजून त्रास देणं काय, उलट त्यांच्या शेतातलं पाणी आमच्या वावरात येते. काय ते समोरून त्या निंबापासून पूर्ण असं पाणी आमच्या शेतात येते. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही आमचा बंदोबस्त करू राहिलो, तुम्ही तुमचा करा, आमचं काही म्हणणं नाही. राहिला सवाल यायचं म्हणणं आहे दोन भाषे पाणी येते, तर कोणीही अधिकाऱ्यांना मोजून दाखवा, कोण कोणीही दिवशी येणं मोजून दाखवा की दोन पाशे कधी आलं पाणी.
त्या पंचनाम्यामध्ये त्या तलाठीनं अहवाल दिला आहे की जर नाला आपण तिथून त्या शेतापासून नेला तर पाणी शेतात जाण्याची शक्यता आहे.
हे सर्व खोटं आहे, कागदोपत्री घोळे आहेत. काय पटवाऱ्याले हे माहीत नाही की रस्ता कुठे आहे, नाला कुठे आहे. काय त्याले फक्त एवढंच घेणं देणं होतं की जेसीबीनं करू नका, काय तुम्ही परमिशन काढली नाही आहे. म्या रितसर अर्ज दिला त्या या पाच तारखेले पाच पाच दोन हजार पंचवीसले म्या रितसर अर्ज दिला. काय तलाठी कामतवाडा तहसीलदार साहेब, काय पण येणं तोपर्यंत पाहिले आले नाही. हे तर अहवाल तर पाठवलाच नाही, पण तोपर्यंत पाहिले आले नाही.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की मी माझ्या स्वतःचा बंदोबस्त करून माझ्या शेतात जे पाण्यानं नुकसान होते ते बंद करतो. काय जर मी बंद नाही केलं तर माझ्या नुकसानाची हमी काय तहसीलदार घेणार आहे की तायडे घेणार आहे, कोण घेणार आहे?
हे होते आपल्यासोबत अजय भाऊ ढोले.
माझ्याजवळ सर्व कागदपत्र हजर आहे,
यांनी सांगितलं की या नकाशा आहे, या नकाशामध्ये माझ्या शेतातून एका साईडला नाला काढण्याचं मला हे आहे आणि या नकाशामध्ये यांनी संपूर्ण रस्ता वगैरे आणि तायडे यांचं शेत आहे, तायडे यांच्या शेतापासून त्या पांदान रस्ता तिथं संपलेला आहे.
काही घेणं नाही आहे, संपला नाही आहे, संपला नाही आहे.
मात
तो समोर समोर तो दोन दोन मधून एक कडे जाते, रस्ता संपला नाही आहे, पण त्यांच्या शेताच्या धुऱ्यानं रस्ता नाही आहे, त्यांच्या धुऱ्यापासून रस्ता खतम झाला आहे. त्यांचा धुरा जो शेवटचा आहे काय उत्तरेकडचं टोक घरदाराच्या कोपऱ्यावरचं, घरदाराच्या कोपऱ्या घरदाराच्या वावरापर्यंत त्याचा रस्ता कायम आहे.
त्यांना जाण्यासाठी रस्ता आहे.
त्याचं शेत घरदाराच्या वावरापासून खतम झालं म्हणजे त्याला त्या रस्त्यासंग काही घेणं नाही आहे, याच्यासंग काही मतलब नाही आहे. जाणून बुजून त्रास द्यायचा हेतू पुरस्पर प्रयत्न करू राहिले ते. काय महाराजा धवसा देतो, महाराजा धवसा देतो, काय जिंदगीभर करू देणार नाही.
हे होते आपल्यासोबत अजय बुडोले. यांनी सांगितलं आहे की आपण बघतो या- यांच्या शेतातून जो नाला गेलेला आहे आणि शेत या नाल्यामुळं या हा हा जो नाला आहे या या नाल्यामुळं या संपूर्ण शेताचं यांच्यावाल्या पिकांचं मोठ मोठ्या प्रमाणात नुकसान होत राहतो आणि तो नाला त्या कोपऱ्यातून आलेला आहे.
ह्या जो ह्या जो नाला ह्या रस्त्याच्या ह्याचा.
आता त्यांनी एक आपल्या शेताचं कुठेतरी नुकसान रोखावा आणि त्यांच्यावाला बंदोबस्त करण्यासाठी संपूर्ण शेत त्यांचावाला उद्ध्वस्त होते पावसाळ्यामध्ये आणि त्यांनी आता तो तोच जो नाला आहे तो एका एका साईडने काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता आणि यांनी जो अ, तायडे यांनी सांगितलं होतं की बा अम, पांधन रस्त्यातून आणि त्यांनी सांगितलं आता ढोले यांनी सांगितलं की बा त्यांचा रस्ता या शेतापासून संपलेला आहे, त्यांना रस्ता सुद्धा जाण्यासाठी आहे, या रस्त्याशी त्यांचा काही संबंध नाही. आणि त्यांनी जो तीन भागात जो डायव्हर्ट होतो नाला तो तीन भागातून डायव्हर्ट न व्हावा आणि अ, एकाच साईडनं पाणी वाहून जावा त्यासाठी त्यांनी न- म्हणजे शेताच्या धुऱ्याने जो नाला खोदण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तो पाणी अ, एका एका दुसऱ्या नाल्यात म्हणजे त्या नाल्यात अ, म- मिळवणार.